सो फायनली गाईज, काल रात्रीच्या ब्लॉगनंतर झोप लागली आणि सकाळी उठून बघतोय तर आपण केरळमध्ये पोहोचलो आहे. आणि केरळच्या ह्या घरांचा वगैरे व्ह्यू आहे, आम्ही ट्रेनमधून कॅप्चर केला आहे. साईडला बघू शकताय तुम्ही नारळीची झाडं वगैरे किंवा घरांचं जे स्ट्रक्चर आहे ते थोडं आपल्याकडच्या पेक्षा थोडं वेगळं आहे. आणि थोड्याच वेळानंतर आपण आपल्या डेस्टिनेशनमध्ये पोचू, ज्याचं नाव आहे पय्यन्नूर.
Reminiscing the good old days, remembering to forget all the bad ones. I remember when college seemed so important, but is it worth it?
केरळामधल्या चहासोबतचा हा एक नजारा आहे.
Been wondering what truly matters to me. I know for sure it's not a fancy degree.
तर डेस्टिनेशन आपलं आलं आहे, आता आपण उतरणार आहोत आणि केरळ एक्सप्लोअर करायचे एक्साइटमेंट.
I like to do what I love.
हाय. पप्पा. पप्पा, कैसे हो? चला.
चलो लेता हूँ, लेता हूँ, मैं ले लूंगा, ले लूंगा.
हाँ पप्पा, रहने दो, ये ले लेंगे. चलो चला, पुढे चला.
सो गाईज, आपण पोचलो आहे केरलामध्ये आणि हे स्टेशन कोणतं आहे?
पय्यन्नूर.
पय्यन्नूर. आता आपण चाललो आहे कृष्णाच्या घरी. इथं स्टेशन तुम्ही बघू शकताय, ह्या व्ह्यूमध्ये आम्ही दाखवलं आहे. आणि पुढेही तुम्ही बघू शकता की स्टेशनवरती खूप असं स्वच्छता आहे. इथं स्वच्छतेवरती वगैरे लक्ष ठेवलं जातं चांगलं. आणि बाहेर आता रोडवरती आम्ही चाललो आहोत.
तर आपण आलो आहोत स्टेशनच्या बाहेर. इथं थोडं 2 मिनटं चालल्यानंतर आपलं पार्किंग आहे गाडीचं. आपण फोर व्हीलरनं घरी जाणार आहोत. रोडवरती सुद्धा स्वच्छता आहे. थोडा वेळापूर्वी पाऊस पडून गेलाय.
हा का?
मी करतो. तर आपण पोहोचलो आहे वयन्नूर या स्टेशनवरती. केरळामध्ये आपली जस्ट एंट्री झाली आहे. आता इथं आमचे काका काकी घ्यायला आलेत आम्हाला. आता गाडीतून बसून आम्ही त्यांच्या घरी जाऊ. पूर्णपणे त्यांचं जे घर आहे गाव एरियामध्ये आहे, तर तिथं थोडं आपण एन्जॉय करू आता. आता तर आम्ही चाललो आहोत घरी. जे घराजवळचे व्ह्यू वगैरे आहेत ते कॅप्चर करू आणि ह्याच्यानंतर आम्ही केरळचे जे ऑथेंटिक फूड आहेत, जे घरी ओरिजिनल पद्धतीने बनवतात, साऊथ इंडियन फूड, त्याचा आपण आनंद घेणार आहोत आणि तुम्हालाही दाखवणार आहे की कशा प्रकारे जेवण केलं जातं इथं आणि त्याची टेस्ट वगैरे काय आहे. आम्ही आपण केरलामध्ये आहे, वयन्नूरमधून आपण चाललो आहे. कोणतं गाव? कोरम गावमध्ये चाललो आहे. कोरम. सो आता केरळमध्ये फेमस बोलायचं तर इथल्या मॅनग्रोव्स ट्री आहेत, म्हणजे जी झाडं आहेत जिथं जगातलं सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारी झाडं आहेत, ती जास्त ह्याच्यामध्येच पावसाळ्यामध्येच असतात. त्याच्यानंतर बॅकवॉटर्स आहे, आपण तिथं पण जाणार आहोत. तिथून आपण एक नदी असते, त्या नदीमधून पाण्यातून चालत जावं लागतं, गुडघे गुडघे एवढं पाणी असतं. त्याच्यानंतर इकडले जे रिच्युअल्स वगैरे आहेत, जे संस्कृती आहे, ते सगळं आपण बघणार आहोत.
मी काय म्हणते, व्हॉइस ओव्हर करा.
तसं आपण 7 ते 8 दिवस इथं राहणार आहोत. त्याच्यानंतर आपण निघायचं आहे. तर इथलं जेवण वगैरे तसं आपल्याकडलं जेवण नसतं. मी लास्ट टाइम पण एकदा ट्राय केलं केरला हाऊसमध्ये, तर केरला हाऊसमधलं काही एवढं जास्त आवडलं नव्हतं मला.
कुठल्या कार बार?
आता आपण ट्राय करू इथं, बघूया कसं वाटतंय सगळ्या गोष्टी.
आप लोगों को आना है वहां पे मेरे घर, हर्षा के होम, महाराष्ट्र,
तर Nature वगैरे तर इथं बघण्यासारखं आहे सगळं, आपल्या कोकणपेक्षा पण खूप चांगलं आहे.
महाराष्ट्र.
बघू, एक्सपिरियन्समध्ये आपल्याला समजून जाईल घरं वगैरे. आता जी इकडं आपण चाललो आहे ते पण घर एकदम गाव एरियामध्ये आहे. इथं मेन म्हणजे आपण जे रोडवरती चाललो आहे, रोडवरती ठिकठिकाणी कॅमेरे वगैरे आहेत किंवा इकडचं जे ट्रॅफिकचे रूल वगैरे आहेत ते एकदम छान आहेत. लोकांना हेल्मेट बंदी, हेल्मेट सक्ती आहे इकडं. त्याच्यानंतर सीट बेल्ट पण लावायला सांगितलं. आम्ही ज्या पार्किंगमधून निघलो आहे, तर सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. पुढं बघू आता. इथल्या रस्त्याबद्दल थोडं बोलायचं आहे तर हा रस्ता पूर्ण क्लीन आहे. जसं आता ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघतायत, साईडून गाड्या पार्किंग केलेल्या आहेत, पाऊस वगैरे पडून गेला आहे. एक गोष्ट मी इथं ऑब्झर्व केली आहे, जे रोडवरती एवढा पाऊस पडतो पण रोड कुठेही खराब नाही आणि साईडला जे पाणी वगैरे साठतं रोडवरती तेही कुठं दिसलेलं नाही. आणि स्वच्छता पण चांगली आहे, इथली लोकं स्वच्छता वगैरे ठेवतात चांगलं. ट्रॅफिकचे रूल पण चांगले आहेत. जर तुम्ही बाईक चालवत असाल तर हेल्मेट तुम्हाला कंपल्सरी आहे आणि सीट बेल्ट.
तो ये हाँ, ऐसा कैनन ऐसा था।
हाँ, यहाँ से कहाँ जाते?
हाँ, ये काफी गोल्ड।
हाँ, देखते हैं। यहाँ पर फेमस कौन से कौन से जगह है और क्या देखने के लिए बताओ जरा.
हम लोग बोला फेमस है ना।
हाँ, और देखने के लिए क्या है जहाँ पर हम लोग
क्या क्या देखते हैं आप?
जैसे अभी यहाँ पर बहुत बारिश होती है ना, तो मुझे हाँ.
हाँ,
पप्पा तर बोलले आहेत की आपल्याला घरी गेल्यानंतर सगळ्या गोष्टी सांगेन, इथं फिरायला वगैरे काय आहे, कोणत्या गोष्टी फेमस आहेत.
ഇനിയിപ്പൊ കഴിക്കാം, അപ്പൊ തന്നെ ഭക്ഷണം കഴിക്കാം, അപ്പൊ തന്നെ.
ഇരുന്നവിടെ.
कृष्णा के प्यारे जीजा जी.
जॅकफ्रूट हे फणस पसंद आहे मला. हमारे यहाँ फणस बोलते हैं.
मराठी.
ഇല്ല.
आजकाल.
हे कोणतं ते वरून हे आहे ना आपलं तांदळाचं पीठ.
हा, तांदूळ, तांदळाचं पीठ, फणस, जॅगरी, गुळ ह्याचं मिक्स करून त्यांनी बनवलंय, शिजवलंय ऍक्च्युली.
ते हे काय? हा, गोड. उकडलं जातं ना, शिजवलं जातं आपल्या ह्याच्यासारखं.
हां,
मस्त आहे.
मस्त है. अम्मा, आपका चक्का बहुत पसंद आया. हाँ,
बहुत अच्छा है, मस्त है.
अभी इडली टेस्ट.
अरे तुम बैठो ना.
इसका ब्लॉग.
क्या ब्लॉगर है?
हाँ.
ब्लॉगर कब पे ब्लॉगर?
पापा, मैं कैमरामैन.
उसको हायर किया है फेब्रुवारी में मैंने. हा आहे घरातल्या गॅलरीतून एक व्ह्यू. बघू शकताय तुम्ही झाडं किती घनदाट आहेत. घराजवळ सुद्धा खूप झाडं आहेत तिथं. आता जेवण बनतंय तोपर्यंत आपण थोडी मस्ती करून घेऊया.
हाँ, जीजू को सब आता है अम्मा, खेत का सब.
आपली विहीर आहे, या विहिरीचं पाणी प्यायला वापरलं जातं.
उसको गाय बैल सब कुछ उसको करना आता है.
एकदम स्वच्छ आणि क्लीन आहे ही विहीर. इथं विशेष म्हणजे प्रत्येक घरामध्ये अशी प्रशस्त म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळी विहीर आहे.
बालदी असते तर बरोबर भरली. हे बघ अशी भरली.
या विहिरीचं पाणी लोक पितात. तर थोडं पाणी काढायचा प्रयत्न आपल्या गावच्या पद्धतीनं.
भरायला लागले. दाखवतो का? अर्धी भरली. आता कशी भरायची माहिती आहे का?
हाँ. ओ कृष्णा देखो. <laughs> This is puttu.
याला पुट्ट बोललं जातं, जे आपला राईस आणि खोबरं किसून याच्यामध्ये मिक्स केलं जातं.
Puttu rice cake ये. वाव, इतना कितना अच्छा लग रहा है अम्मा. अम्मा, it's very looking so good यार.
कसं बनवतं ते?
पुट्ट ते मशीन असतं त्याचं.
हे आहे सांबार, ज्याच्यामध्ये हरभरे मिक्स आहेत. हरभरे.
हा, आवडतं.
पुरी.
पुरी नाही ती, पापड. इकडं पापड असं असते हो.
तर आता पुट्टा, सांबर आणि पापड याचे स्वाद घ्यायचा आहे आपण.
तुमच्यामुळे मला कावलेत. पतीचं खायला ठेवत नाही म्हणतात.
बोलते.
पुट्ट आणि करी.
पुट्ट ॲक्च्युली हा राईस आहे, पण छोटं छोटं कसं काय खोबरं पण आहे का याच्यामध्ये?
राईस केक, राईस केक.
खोबरं पण आहे याच्यामध्ये.
हां, कडला करी आणि पापड.
ॲक्च्युली ही पुरीसारखी दिसते हा.
पण पापड आहे ते.
पण हे पापड आहे.
हे असं मिक्स करून खातात, जशी आमची किच्चू खाते.
हऱ्या रंगाचं
किच्चू खा के दिखाओ ना. हमारी कृष्णा, लॉर्ड कृष्णा.
ऐसा मत बोला रे. बस कट करना.
इरिटेट करणार तिला.
हां, खाऊन दाखवा. अच्छा.
हरभऱ्याचे सांबार मस्त. बोल. बोल की.
हे मट्टा राईस आहे, हा बनतोय ह्याच्यामध्ये आणि हे अशा पातेल्यामध्ये बनवायचा. आणि हे आहे पुट्टचं भांडं, जे आपण पुट्ट आणि कडला करी खातो, केरलामधला मोस्ट फेमस नाश्ता. ऐसे करना है.
ह्याच्यामध्ये टाकतात ना.
ये मटा राइस नहीं है.
फिर.
ये.